ज्या उद्देशाने चतुरंगची सुरुवात झाली, जन्म झाला असं म्हणूया, की कोकणातल्या शाळांसाठी काहीतरी करूया. त्याचं एका वाक्यात वर्णन सांगायचं तर कोकणातल्या शाळातल्या मुलांसाठी काहीतरी करूया. अर्थात मुलांसाठी करताना त्यांना छोट्या छोट्या गोष्टी, पेन्सिली, फुटपट्ट्या, खोड रबर, शाईच्या दौती, त्या काळात ताक आणि पेन वगैरे जे असेल ते, हे सगळं पोच करता करता शिक्षणविषयक काहीतरी करूया यासाठी एक ओढ चतुरंगला सतत मनात होती. पण आम्ही सगळे अखिलेशच्या नावाने थोडेसे शिक्षण तज्ज्ञ या नावाने शून्य होतो. पण मग आम्हाला माणसं हवत होती आणि कुठून तरी असं एक नाव कळलं, कोकणातल्या मुलांसाठी गोडबोले नावाचे पार्ल्याचे एक सर कोकणात काम करतात. मग आम्ही त्यांना भेटायला गेलो. त्यांची ख्याती होती की दहावीत बोर्डात येणाऱ्या मुलांसाठी मार्गदर्शन करणं, कानात शब्द सांगतो बरं, खाज म्हणून, खरंच खाज, कुठल्याही एका पैशाची अपेक्षाच नाही. ते पालकांना सरळ जाऊन भेटायचे, तुमचा गोट्या खूप चांगलं सुंदर त्याचं गणित आहे, खूप चांगलं इंग्लिश आहे, त्याला गुण चांगले मिळतात, मी चौकशी करून आलो आहे शाळेत, तुम्ही त्याला माझ्याकडे पाठवाल का? पंधरा दिवस त्याला माझ्याकडे पाठवा. घरी घरी जाऊन भेटून माहिती काढून गेलेले असायचे, प्रगती पुस्तकं असं आणि म्हणायचे तुम्ही त्याला फक्त आणून सोडा आणि परत घेऊन जा, पंधरा दिवसांनी या. गुरुजी फी काय? नाही नाही काही फी नाही, नाही पण तो जेवण नाही सगळं माझ्याकडे करेल, जेवेल, खाईल, राहील, झोपेल, आंघोळ करेल, सगळं करेल, त्याची छोटी बॅग भरून तुम्ही आणून पोचवा. आणि असं हे एका वेळेला आठ आठ दहा दहा मुलांना गिरगावातल्या खेताच्या वाडीमध्ये समोर त्यांची ती काय गल्ली, फुल बाजाराच्या आतली गल्ली, हा बनामा हॉल लेन, बनामा हॉलमधले त्या घरी आम्ही गेलोय, अक्षरशः ब्रह्मचारीची मठी होती. आणि त्या ठिकाणी असा ह्या पद्धतीचं वर्ग चालवणारा हा माणूस, आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो की असं असं तुम्ही ह्या मुलांसाठी करता, आमच्या कोकणातल्या मुलांकडे कोण लक्ष नाही देतो, मुंबई पुण्यातली मुलं नेहमी बोर्डात येतात, त्यावेळी बोर्डात यायची पद्धत होती, आधी तीस मुलांची नावं असायची, पुढे पन्नास मुलांची नावं असायची. आम्ही त्यांना म्हटलं तर ते म्हणले, अहो मी केळ्याचा आहे, केळे म्हणजे रत्नागिरीपासून बावीस किलोमीटर, मी कोकणातला आहे, तिथे मला कोण विचारत नाही म्हणून मी इकडे आलो. मस्करीत म्हणाले खरे, पण खरोखरच मुंबईत नावलौकिक कमवलेला त्या काळातला एक प्रचंड म्हणजे ऋषी शिक्षण क्षेत्रातला. आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीचा आम्हाला वर्ग करायचे शिक्षणासाठी, कधीपासून सुरू करूया म्हणाले. आणि वर्गांची सुरुवात करायला त्यांनी आखणीसाठी म्हणाले या बसूया. आखणी केली, वर्ग कसे पद्धतीने करायचे, आणि एका वेळी आम्ही चुकत नसेल तर जवळजवळ पस्तीस पस्तीस गावं आम्ही कव्हर केली. पाच सात गावांचं एक क्लस्टर, त्याची एक मुख्याध्यापकांची शाळा, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणच्या शाळेतल्या मुख्याध्यापकांच्या थ्रू त्यांच्या शाळेतल्या मुलांना, दहावीच्या मुलांना बोलवायचं. आता त्यावेळी शाळेतली वर्गाची संख्या, पटसंख्या पंधरा वीस बावीस सत्तावीस तीस अशी चाळीस पंचवीसच्या आत असायची.
त्यामुळे पाच शाळातली मुलं म्हटली तरी ती शंभर सव्वाशेच्या घरात भरायची. असा केंद्राचा वर्ग सात ठिकाणी चालायचा. मग सात केंद्रांवर सात दिवस सात विषय, अशा पद्धतीची ती रोटेशन पद्धतीने मार्गदर्शनाची पद्धत. आणि हे करताना त्यांनी सात विषयामध्ये त्यांचा विषय गणित, उरलेल्या विषयांचे त्यांची सगळी त्यांच्या तालमीत तयार झालेली मंडळी बोलवली आणि अशी शिक्षकांची टीम चतुरंगच्या या कार्याला सुरुवात करती होती. पण मंडळी हे किती उत्तम शिकवायचे. एक दिवस इतिहास शिकवणारा, एक दिवस हिंदी शिकवणारा, एक दिवस भूगोल शिकवणारा शिक्षकाला पेढे द्यायला मुलं मुंबईत यायची. आमच्यासाठी हे चक्रावणारी गोष्ट होती, आश्चर्य वाटत होतं. मग आम्ही त्यांना सहज जेव्हा म्हटलं की तुम्ही एक दिवसात काय जादू करता की परत त्या पोराला मुंबईत बापाकडे हट्ट धरतो, तो बाप सांगायचा मी पाच रुपयाचे पेढे आणि पंचवीस रुपये मला प्रवास खर्च पडला ते पोराच्या हट्टापायी. आम्ही त्यांना विचारल्यावर ते म्हणायचे काही नाही, मी त्यांना विषयातली गंमत सांगतो, गणितामधली गंमत सांगतो, इंग्लिशमध्ये कशी मजा करायची असते ते सांगतो, सायन्समध्ये काय काय धमाल करता येते ते सांगतो. आम्ही त्यांना I am P important नावाचं काही सांगत नाही, परीक्षेत अमकं येईल ह्यातलं काही सांगत नाही. लेटर्स कशी लिहायची, चित्र कशी काढायची, खूप छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्या मुलांच्या मनात एक कॉन्फिडन्स निर्माण करतात. येस, मला हे जमेल. आणि मग मला हे ह्यांनी सांगितलं होतं, आज मला परीक्षेत चांगले मिळाले ते त्यांनी सांगितलं म्हणून मिळाले. आणि म्हणून त्या मुलांना वाटत असेल. आम्ही त्यांना पटकन एक त्रैराशिक गणित घातलं. तुम्ही एक दिवसात ही सगळी गंमत करता. एक दिवस म्हणजे ॲक्च्युअली आठच तास, सकाळी आठ ते दुपारी चार, कारण चार साडेचारला बाहेर पडायच्या एस टी गावातनं, नाही तर परत गावात मुलं अडकली. आठ तासात ही जादू करता. आम्ही जर चोवीस तास गुणिले तीन दिवस मुलं तुमच्या ताब्यात दिली तर? ते म्हणले म्हणजे कसं? म्हटलं आम्ही त्या मुलांना राहायला बोलू, ताटवाटी पेला वळकटी घेऊन येतील, पुस्तकं घेऊन येतील आणि चोवीस तास तुमच्याबरोबर, तीन दिवस तुम्हाला गणिताला, तीन दिवस सायन्सला, तीन दिवस हिंदीला करूया. आणि चतुरंगचा निवासी वर्ग सुरू झाला. आज त्या वर्गाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. या सगळ्याचे प्रणेते गोडबोले गुरुजी. आज चतुरंगाच्या वर्गांना कोकणामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा एक लोकांच्या मनातला भाव आहे. चतुरंगच्या वर्गाला मूल गेलं पाहिजे, त्यासाठी मग अनेक क्लुप्त्या करतात माणसं, इकडनं रेफरन्स तिकडनं रेफरन्स, ओळख. आम्हाला त्यांनी सांगितलं मास्तर गोडबोले गुरुजींनी, परीक्षा घ्यायची, एक परीक्षा घ्यायची सगळ्या केंद्रांची. आज एकाच केंद्रात दोन केंद्रांवर साधारण तीनशे चारशे मुलं परीक्षेला बसतात. अलीकडच्या काळात ती संख्या थोडी रोडावली, कमी आली खाली अडीचशे वगैरे, पण त्याच्यातनं जे पास होतील आपल्या मार्कांप्रमाणे त्यातली पहिली साठ मुलं वर्गाला घ्यायची. पुढचं वाक्य बोललेलं फार महत्त्वाचं आहे की त्या वर्गासाठी उद्या कोणीतरी माझं नाव घेऊन किंवा माझी चिठी घेऊन कोणीतरी आलं की याला त्या वर्गात प्रवेश द्या, तो जर त्या साठात सिलेक्ट झाला नसेल तर प्रवेश द्यायचा नाही, माझी चिठ्ठी असली तरीसुद्धा. मी चिठ्ठी देईन त्याला बरं वाटावं म्हणून कोणी आला तर. एका बाजूला हेही करायचे आणि दुसऱ्या बाजूला ही किती परफेक्टली आपण वागलं पाहिजे याची शिकवण द्यायची. वर्गात शिकवताना तर हातखंड बाप होता माणूस.
गणित विषय असला, इंग्रजी उत्तम, मराठी उत्तम, चित्रकला उत्तम, भूगोलाच्या आकृत्या उत्तम, सायन्सच्या आकृत्या उत्तम, कशातच कमी नाही. अष्टपैलूच्या पलीकडचे बहुपैलू असं व्यक्तिमत्व होतं. आम्ही त्यांना म्हटलं की एक काही वर्षांपूर्वी दोन हजार साली बरोबर आम्हाला गोडबोले नावाचा एक पुरस्कार द्यायचा आहे. ते म्हटले म्हणजे काय? तर म्हटलं तुम्ही कसे अष्टपैलू आहात, बहुपैलू आहात, अशी जी मुलं असतील त्या मुलांना चतुरंगचं कौतुक, चतुरंगला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण कुठेतरी त्या शालेय वयात त्यांना जरा प्रेरणा दिली जावी आमच्याकडून, आणि त्याला आम्ही गोडबोले असं नाव देऊ. एखाद्याच्या माणसाला एखाद्या माणसाला त्याच्या हयातीत जाऊन म्हणणं की तुमच्या नावाचा पुरस्कार आम्ही देतोय, जणू काही आम्ही तुम्हाला आत्ताच स्मृतीत टाकतो असं केल्यासारखं होतं ते. आम्ही शब्द जरा इकडून तिकडून छान त्याला मोलामा लावून केला. गुरुजींनी ऐकलं. पुढच्या वर्षी आमच्याकडे एक लाख रुपयाची पुरचुंडी पाठवली. जगात पद्धत आहे म्हणले, ज्याच्या नावाचा पुरस्कार ना त्यांनी देणगी द्यायची असते. आणि आम्ही नको म्हटल्यानंतर म्हणाले अरे मला कुठे पैसे लागतात, शाळेचा पगार मिळतो, मी एकटा सडाफटिंग, ना बायको ना बिराड, राहिलेले पैसे तुम्ही चांगल्या कामासाठी वापरते, तुम्ही वापरलेत, मीच वापरले ते. किती सुंदर दृष्टी होती. चतुरंगच्या वर्गाला, निवासी वर्गाला यायचे, वर्गातला आजोबा असायचे. मुलांचा घोळका शिकवत नसले तर मधल्या वेळात, जेवणाच्या वेळात, संध्याकाळच्या सुट्टीत भोवताली सगळा मोठा गराडा असायचा. हे सगळं करताना आम्हाला चांगल्या गोष्टी शिकवायचे मधल्या वेळात. दोन हजार पाच साली गेले. आजही आमच्या प्रत्येक निवासी वर्गात मास्तर म्हणजे गोडबोले गुरुजी बसलेले असतात, खुर्चीत शाल घातलेली असते, फोटोत येऊन बसले, तिथनं हसतात, कशी गंमत करून दिली तुमची. हे सगळं करून घेतात आमच्याकडनं. खूप सुंदर प्रेरणा दिल्या त्यांनी, खूप सुंदर. एवढं करून थांबले नाहीत. आज ते वर्ग तेवढ्याच निगुतीने चालतात, कारण तशी टीम त्यांनी त्यावेळी दिली जी आजही कार्यरत आहे. दुसरे गोडबोले तयार करणारे हे गोडबोले होते. ते स्वतःचं फक्त महत्त्व प्रस्थापित करून थांबले नाहीत, त्यांनी असे गोडबोले तयार केले, त्यातले एक गोडबोले समोर आहेत, आज प्रतिनिधी म्हणून ते आहेत. आज त्या निगुतीनं ते वर्ग चालवतात चतुरंगचे. म्हणजे माणसं किती प्रकारांनी शिकवतात बघा, किती प्रकारांनी. वर्गातल्या शिस्तीच्या गोष्टी तर सांगायचेच, पण मौज मजा सुद्धा करायचे, खूप धमाल करायचे. त्यांच्याबरोबर रात्रीचा वर्ग संपल्यानंतर सकाळी उठून हा माणूस आलेल्या सर्व शिक्षकांना सकाळी आंघोळ करून वर्गात जायचं म्हणून पहाटे चारला उठून कोकणात चूल पेटवायला बसवायचा, कारण तेव्हा लाकडा लाकडं जळण वापरून त्याच्या चुली असायच्या. आपण नारळ सोलल्यानंतर त्याची जी सोडणं वगैरे असतात ते घालून हे पहाटे उठून तीन तीन चुलीवर पाणी गरम करून का ते उठल्याबरोबर आंघोळ करून त्यांना वर्गाला जायला मिळायचं, ते हा माणूस करायचा. अशा खूप आठवणी आहेत, खूप. आजही आम्ही वर्गाचं प्रेरणास्थान, आमचे प्रेरणा देणारे मास गोडबोले, गोडबोले गुरुजी, गोडबोले सर किंवा एस वाय या अनेक नावांनी ते सर्व प्रचलित होते.
आम्ही नेहमी त्यांना म्हणतो की तुम्ही आमच्यातनं कधीच जाणार नाही आहात, आणि खरंच ते कधी गेले नाहीत, कारण त्यांच्या रूपानं आज पुढचे अनेक शिक्षक, आमचे वाकोडे सर त्यांच्याबरोबर काम, ते म्हणतातच मी वर गेल्यावर मला मारतील पट्टीने, मी आत्ता लक्ष तुमच्याकडे नाही, हे वाक्य बोलतात हे गुरुजी. तो त्यांनी दिलेला देणगीचा भाग आहे. असे गोडबोले गुरुजी, त्यांच्याप्रती खरी मोठी कृतज्ञता अशासाठी की चतुरंगाचा ज्या विचारांनी जन्म झाला तो विचार पुढे न्यायला आज तो माणूस हयातीत आणि हयातीनंतरही आम्हाला सतत प्रेरणा देतोय. त्यांच्याप्रती आम्ही फक्त कृतज्ञ असू शकतो. ती कृतज्ञता दीपक सरांच्या हातात दिलीपजींनी द्यावी अशी विनंती करतो. या आत्ताच्या कृतज्ञता सोहळ्याचा हा इतका विस्ताराने सांगणं हा प्राण होता म्हणून मी तुमचा वेळ घेतला. ज्यांना कुठे थोडं खटकलं असेल, चुकल्यासारखं वाटलं असेल तर ती मला क्षमा करा. धन्यवाद.